नमस्कार मित्रांनो, खरं तर संपूर्ण महाराष्ट्रात नाही तर संपूर्ण भारतात ज्यांच्या म्हशीचा बोलबाला होता ते असणारे आज कुठेही गेलं, ज्यांचं पंढरपुरी म्हैस म्हणलं की म्हैस नाव काढलं की ज्यांच्या म्हशीचं अगदी नाव निघतं ते म्हणजे नागाभाऊ दहीहंडे. आणि आज त्यांचा असणाऱ्या म्हशीची आज त्यांच्या आपण गोट्यावर आलेलो आहे आणि हा असणाऱ्या एकंदरीत गोट्यावरची नागाभाऊ दहीहंडे यांच्या गोट्यावरनं संपूर्ण हिंदुस्थानाला ज्यांच्या म्हशीनं वेड लावलं आणि आज त्यांच्या खंडाची संपूर्ण महाराष्ट्रात नाही तर हिंदुस्थानात चर्चा आहे, अशा असणाऱ्या नागाभाऊ दहीहंडे जे पंढरपूर म्हशीचे असणारे मूळ ज्यांचा विस्तार आहे त्यांच्या आपण असणाऱ्या गोट्यावर आहोत. खरं तर आज म्हैस म्हणलं की पंढरपुरी म्हैस सगळ्यात शाणी आणि हुशार म्हैस ओळख होती आणि ज्यांच्या म्हशी संपूर्ण सोलापूर जिल्हा नव्हं तर आता महाराष्ट्रात ते नागाभाऊ दहीहंडे नाहीत, पण त्यांची असणारी आज दुसरी पिढी, तिसरी पिढी, चौथी पिढी या म्हशी क्षेत्रात काम करते. आज त्यांच्या म्हशी कशा आहेत, खरं तर आज त्यांचं खूप मोठं नाव आहे. आज त्यांच्या असणाऱ्या आपण मुलाशी भेटणार आहोत आणि त्यांची मुलाखत घेणार आहोत. खरं तर आणि त्यांचे मला किस्से भरपूर आहेत म्हशीबद्दल, त्यांच्या तोंडून आपण हे किस्से ऐकूया. नागाभाऊंना मी थोडे त्यांच्या घरातले जे कुटुंबातले असणारे जे असेल ते काय तुम्हाला जे विस्तारक म्हशी त्या पद्धती कधीपासून नागाभाऊंनी म्हशी पाळल्या आणि म्हशीविषयी तुमची काय सुरुवातपासून आणि म्हशीचं नेमकं काय वैशिष्ट्य आहे ह्या गोष्टी आमच्या थोड्या प्रेक्षक मित्रांना सांगा. म्हणजे ज्यांचे खूप ऐकायचे नागाभाऊबद्दल किस्सा आहे ते तुम्ही थोडं सांगा.
काय कसा आहे, ते ज्या टायमाला आम्ही हलगट पाळलं होतं मोठं, त्या टायमापासून जे आमचं चालू झालं काय, तेव्हापासून त्या हल्याचे पोटचे समजे वासरं रेड्या पाळून आम्ही समजा मोर थोर नाव केलेलं आहे.
हा हम्म हा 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 हम्म बर बर.
हां
मला काय म्हणायचं आहे, आता तुमच्या म्हशी पूर्व परंपरेपासून असणाऱ्या म्हशी आणि नागाभाऊ असताना जे नागाभाऊंचं जाव संपूर्ण संबंध महाराष्ट्रामध्ये नाव झालं, त्या काळामध्ये नाव होण्याचं कारण म्हणजे त्या म्हशी काय होत्या, म्हणजे त्यावेळच्या कशा म्हशी होत्या
हां, परंपरापासून आहेत. हो, त्या म्हशी वेगळ्या होत्या, मी बघितल्या.
तुम्ही बघितल्या असतील डोळ्यानं, आता तुम्ही बघितले डोळ्यानं, म्हणजे ती काय लोक सांगतात ती भिताडावरनं तो हल्या काय, म्हणजे किती मोठ्या म्हशी होत्या त्यावेळच्या.
हां हां, बाऊल. हां हा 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 त्या मोठ्या मोठ्या होत्या, चांगल्या होत्या काय.
हा हम्म
आणि त्या टायमाला कसं होतं, एवढं जास्त विशेष नाद कुणाला नव्हता काय.
हा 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 बर बर हा हा
मग त्या टायमाला एवढं त्या गुरासांचं काही झालेलं नाही आहे.
हा हा
आता नाद भरपूर लागलेला आहे काय, त्याच्या वगैरे त्यांना जरा नवीन वाटतंय काय.
बर हा बर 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 हा हा.
हां, आता नाद भरपूर झालेला आहे.
मला काय सांगायचं आहे, तुम्ही त्या काळात म्हशी तुमच्यापाशी किती होत्या साधारण
साधारण एक बावीसशे एक जनावर होते त्यावेळेस.
त्यावेळेस? म्हणजे तो काळ कुठला होता नागाभाऊ ज्यावेळेस ते फार्मात म्हशी आल्या तुमच्या, तो काळ किती सालचा होता? एकोणीसशे सत्तर का नव्वद, कुठलं दशक होतं?
हां, ब्याऐंशीमध्ये.
कुठल्या दशकामध्ये होतं? ब्याऐंशी मध्ये म्हशी होत्या बाप.
हां, ब्याऐंशीमध्ये. हां,
मग तुम्ही त्या काळात एखादी म्हैस काही विकली का, काय केली?
विकली की त्या टायमाला ब्याऐंशीला कोल्हापूरवाल्याला दोन म्हशी दिल्या होत्या.
ब्याऐंशीला दोन म्हशी. हा हा.
हां,
कितीला विकल्या होत्या?
एक्क्याऐंशी हजारला दोन विकल्या होत्या, दोन त्यावेळेस.
एक्क्याऐंशी हजाराला त्यावेळेस.
त्यांचं नाव उडान बावरे होतं.
उडान बावरी नावाच्या म्हशी कोल कोल्हापूरला विकल्या होत्या आणि ब्याऐंशी हजाराला, एक्क्याऐंशी हजाराला.
हे नाव उडान बाहुली त्या मशीनचं नाव आहे, उडान बाहुली. कोल्हापूरला विकल्या होत्या एक्क्याऐंशी हजारला. एक्क्याऐंशी हजारला दोन दिल्यावर त्या टायमाला लई नवलाची गोष्ट झाली होती.
बर बर.
हां,
नाही, मला प्रेक्षक मित्रांना सांगायचं आहे, एक्क्याऐंशी हजाराला त्यावेळेस या सोलापूरमध्ये एक दहा पंधरा नऊ वीस पंचवीस गुंठ रान मिळलं असतं. बरोबर आहे का?
मिळलं असतं, मिळलं असतं, मिळलं असतं.
हे तुम्हाला माझ्यापेक्षा जास्त आहे.
हां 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 हां
मला काय सांगायचं आहे, त्यावेळेस कोल्हापूरला यांची एक्क्याऐंशी हजाराला म्हैस जोड विकली होती म्हणून सांगतात. काय नाव सांगितलं तुम्ही? नातू आहे ते तुमचं नाव नातू आहे हे बघा, तुमचं नाव सांगा.
उडान बावरे. उडान बावरे. शुभम दहीहंडे.
शुभम दहीहांडे हे नागाभाऊचे नातू आहेत. हा नागाभाऊचा पंतू आहे आणि हे नागाभाऊंचे मुल मुलगा.
हां, मुलगा मी
किती नंबरचे तुम्ही नागाव?
एक नंबर.
एक नंबर.
एक नंबरचा मुलगा नागाभाऊंचा. म्हणजे नागाभाऊचं जीवन यांनी अनुभवलंय आणि म्हशीचं सगळं म्हणजे सविस्तर हे असणार आहे.
हम्म
हे एक नातू आहेत बघा, हे म्हणजे नागाभाऊचं कुटुंब आहे.
हा,
म्हणजे कुटुंबाचं मला काय सांगायचं आहे, यांनी फार मोठं नाव केलंय. लोक आता नागाभाऊचं सांगून काही म्हशी विकतेत, हे नागाभाऊच्या खांडातल्या म्हशी आहेत, पण ही लोक बाजूला राहिली, ही लोक खरी मीडिया पैसे आले पाहिजे.
हम्म
खरं त्या लोकांना न्याय मिळाला पाहिजे. कारण ज्याने पंढरपूर म्हशीचा उगम आणि म्हैस इतकी सांभाळू शकतोय आणि एवढ्या त्यावेळच्या काळात एवढ्या किमतीने विकणारी माणसं ही कुटुंब होतं. मला काय सांगायचं अजून तुम्हाला थोडं काय विचारायचं आहे मामा, की त्यावेळेस म्हशी तुमच्या बघायला म्हणलं तर त्यावेळेस खूप नशिबान लोकांना वाटायचं.
बर. हम्म
त्यावेळेचं काय किस्सं होतं त्यावेळेस? म्हणजे तुमचं ते हल्याचं एक नाव खूप मोठं गाजलं होतं.
गाजलो आहे की.
हा हा हा.
हां, बाबू म्हणा झालगट होतं.
काय नाव हल्याचं होतं?
बाबू बाबू तो त्यावेळेस कमीत कमी नाही ना दोन ते अडीच तास त्याने टक्कर खेळत होता.
बाबू. बर बर बर. आणि त्यावेळेस हा बर, टक्करी बर.
हो, एवढी पॉवर होती त्याच्यामध्ये.
हा, म्हणजे एवढी पावर होती. बर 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 बर.
बघणारी माणसं कटळून कटळून खाली बसून जात होते.
पण हलघाट माग.
हलगट मागं सरकल नाही. हा
बर बर बर. मला काय सांगायचं आहे, तुमच्या आता आपण जी म्हशी पंढरपुरी बघतोय त्याचं वैशिष्ट्य काय आहे मामा?
हां,
तुमच्या म्हशीचं त्यावेळेचं वैशिष्ट्य आणि आताही वैशिष्ट्य काय आहे?
त्यावेळेचं वैशिष्ट्य वेगळं होतं.
काय होतं वैशिष्ट्य?
खाणं पिणं समजा चांगलं होतं काय, आणि त्याच्यातनं कसं आहे सांभाळणी चांगली होती.
बर बर. हा हा. बर बर बर.
टाईम ते टाईम सगळं, टाईम ते टाईम.
सगळं टाइम ते टाइम. मला अजून थोडं तुम्हाला काय विचारायचं आहे की त्यावेळेस तुम्ही ती म्हशी दोन विकल्या आणि परत तुम्ही आपल्या भागात सोलापूर जिल्ह्यात किंवा इकडं कुठे विकल्या का अजून काय
हां
मोठ ठिकाणी गेले,
विकल्या का?
हां,
मोठ ठिकाणी कोल्हापूर, सांगली, पंढरपूर.
बर बर बर. म्हणजे हा हा हा. मग मला आता त्या भागात विकल्या तेवढ्या महाग घेण्याचं कारण तुमच्या म्हशी काय त्यावेळेस?
म्हशींची खासियत काय होती?
काय?
म्हशींचे खासियत म्हणजे पळणं, त्यांचं बुजारपण, कवळपण,
बर बर बर.
हा, शाने
शान.
शाने.
हा
शानपणानं घेत
म्हणजे त्यामुळं लोक तुमच्या म्हशी एवढ्या पैशानं घेत होते.
घेत होते घेत होते घेत होते.
आणि हल्याबद्दलचं बी विचारा थोडं वैशिष्ट्य.
बर बर बर.
आंधळा हल्या जे होता तिथून तुमचं म्हणजे जास्त तिथून पैदास आणि नाव
हम्म.
नाव
झालं ना, तर त्या आंधळ्या हल्याविषयी थोडं आम्हाला विस्तृत सांगा
हा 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 हा
त्याचं वैशिष्ट्य काय?
की की भिंतीवरनं उडी मारत होता माणसाला बघितल्यावर, तर ती कुठे हिथं भिंत होती, कुठे होती ती?
मा मारत होता मारत होता. इकडे मागटल्या बाजूला भीत होती.
मागटल्या बाजूला.
पलीकडे होते, आता
हम्म.
किती उंचीवरनं हल्या उडी मारत
बांधकाम झालंय.
कमीत कमी आठ ते नऊ फुटाची भीत होती.
बघा, आठ ते नऊ फूट
असं आदर उडत होतं ते.
आदर त्याच्यावरनं उड्डाण मारून बाहेर जात होता हल्या.
म्हणजे
म्हणजे काय ते हल्या असेल आणि काय त्यावेळेचा विचार करा,
मला त्यावेळेस तुम्ही आता साक्षीदार आहे नागाभाऊ.
हो,
तुम्ही आमोन काय ठेवत होते त्यावेळेस नागाभाऊ? काय खायला म्हशीला खुराक काय होतं?
करडी पेंड.
करडी पेंड होती,
करडी पेंड होते. अजून
आमोन आमोन म्हणजे ताम, कोंडा आणि सरकी.
ताम भुसा, कोंडा.
सरकी पेंड.
म्हणजे सरकी पेंड नाही,
हा,
सरकी पेंड नाही, सरक्या
आपूट सरकी,
आपूट सारख्या ठेवत होते.
आपूट सरकी.
आपूट सरक्या खात होतो.
मग त्यामुळं मग अस्त्र एवढी तयार होती,
आणि आंधळा हलगट रोज आपूट सरक्याशिवाय आमन खात नव्हतं.
खात नव्हतं. बर बर.
हां, नुसती गहू उशी आणि आपूट सरकी.
त्यावेळेस बाहेर म्हशी काय दावत होता का हलगटाला त्या लावल्या?
लावलं की लावलं.
काय रेट होता का त्यावेळेस?
नाही नाही, आपण कधी एक रुपया कुणाकडनं घेत नाही.
नाही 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 नाही.
आता सध्याला बी असलं तरी आपल्याकडं
आता कसं आहे, ज्या
हा
घेत नाही.
टायमाला आमचे जा जातीचे गवळ्याचे म्हशी आल्या तर आम्ही एक रुपया त्यांना कधी मागितला बी नाही, काहीच नाही, कधी चुकून काय नाही.
हम्म बर बर.
नाही नाही हां हां हां.
निस्वार्थीपणा.
तुमचं मन खूप मोठं मनाचा माणूस.
आणि जरी बाहेरचे आले तर त्या टायमाला किती ले ले झालं, वीस रुपये नाही तर बा पंचवीस रुपये ले झाले
हम्म लय झाले. आणि त्या टायमाला तुम्ही ब्याऐंशी एक्क्याऐंशी हजार म्हशी विकले ते.
विकले.
म्हणजे बघा, मला प्रेक्षक मित्रांना काय सांगायचं आहे, किती फार मोठे व्यक्तिमत्व आहे हे. यांचा पेहराव एकदम साधा आहे, पण ह्यांचं खूप बोल आहे, बोलबाला आहे. आपण फार मोठ्या लोकांकडे गेलो तर सगळी एकच सांगते आमचा विस्तार नागभाऊ दहीहंडेचा.
नाही मग हां हां
मला काय सांगायचं, आज हे साक्षात नागाभाऊ दहीहंडे चिरंजीव आहेत, ज्यांनी त्यावेळेस वैरण पाणी तुम्ही नागाभाऊंना म्हणजे संसारात जी मुलाची भूमिका असते खांद्याला खांदा लावून काम करायचं.
आम्ही आम्ही हां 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 काम करायचं. हां, आम्ही चौघजण होतो,
तुम्ही किती जण भाऊ भाऊ होता?
चौघजण.
बर बर.
एक जण वारला, आता तिघजण आहोत.
एक जण वारला, आता तिघ जण भाऊ भाऊ आहे. बर.
पण आम्ही आणि एका ह्याच्यातच आहोत.
अजून एकत्रित आहे का?
एक फॅमिली, जॉईंट फॅमिली
जे हा जॉईंट फॅमिली.
जॉईंट फॅमिलीज आहे. बर.
हा
बघा, म्हणजे आता म्हणजे ह्यांचं वैशिष्ट्य अजून एक बघायला मिळालं, म्हणजे एकत्रित फॅमिली हे सुद्धा आदर्श घेण्यासारखं आहे. हे कुटुंब एकत्रित करण्याचं म्हणजे समाजापुढे ह्या बाबतीत मशीद तर आदर्श आहेच, पण एकत्रित फॅमिली राहून हा संसार हा गाडा एकत्रित राहतो. मला
हा, समजा देणं घेणं काय असेल ते समजा एक एकत्रित आहे.
एकत्रित एकत्रित. आता आपल्याकडे ही म्हशी किती राहिल्या आता साधारण?
आता एक दहा बारा आहे ते.
दहा बारा म्हशी त्या.
हां,
आता काय विकताय का? आता विकायचं?
आता विकायचं म्हणलं तर कवचित कव कवचित एखादी विकतो कवा तर, पण जास्तीत जास्त नाही आहे.
हा हा हा. नाहीच.
हां हां.
बरं मामा, एक सांगा, तुमच्या स्तरातली जी ती सांगताय, पण ती तुमच्या स्तरातली म्हैस कशी ओळखायची?
ते आता ओळखू शकणार नाहीत कोण.
आता ओळखण्यासारखं नाहीच तर
बर.
आम्ही
काय.
आता ना
आम्हाला काय सांगितलं जातं की पायाला निवरं असलं आणि
ते हात हे बघा, हे कसं आहे ना,
हे असा नेवरा
हा
हा
हे असं खाली पांढरं, हां एकदम एक नंबर शिक्का ते
ट्रेडमार्क
आणि मस्तकाला ती टिळा.
ती खाली.
आणि टिळा.
गारसा.
आता ह्याच्यापाशी एक होता रेडा,
हा
हाय की,
हा हा हा
हम्म
हाय की अजून एक
हा
म्हणजे राजाभाऊ बिराजदार यांच्यापाशी एक
राजा
हां होता.
रेडा आहे तुमचा, तुमच्या
आहे.
आता नाही नाही ह्याच्या आधी एक होता, त्यानं ऐकला परवा आलेला,
खाणीतला. हम्म. बर बर बर.
हा
त्याला ऐकू नका म्हणलो होतो, त्याच्या पोटचा पाळला आहे ना.
हा हा. बर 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 बर.
हां
हा. म्हणजे तुमच्या खाणीतला त्यांच्यापाशी रेडा आहे.
एक नंबर होता ह्याच्यापाशी, ह्यानं राखून ठेवला होता,
बर बर. हा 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 हा. बघा हे आपले राजाभाऊ बिराजदार खूप म्हशी प्रेमी आहेत आणि सोलापूर जिल्ह्यातले गवळे. म्हणजे तुम्ही यांना आपला माणूस आहे म्हणून दिलेला आहे.
दिलेला आहे दिलेला.
हा हा. म्हणजे बघा मला काय सांगायचं आहे.
आणि ज्या त्या टायमाला मी दिलो त्या टायमाला ह्यांच्याकडनं काय एक रुपया घेतला नाही, काय नाही, तसंच मग दिलं.
हा. बर बर बर.
का रे बाबा
हम्म, हम्म. म्हणजे मला काय म्हणायचं आहे ही मोठ्या मनाची माणसं आहे ती.
लय मोठ्या मनाने
आणि माणूस कधी मोठा असतो बघा मित्रांनो, की आपली माणसं मोठी झाली पाहिजे. हे ज्याच्या विचार डोक्यात असतात ती माणूस मोठा असतो. हे नागाभाऊ दहीहंडीचे चिरंजीव आहेत, थोरले पुत्र, ज्यांनी की आपली माणसं राजाभाऊ आपला आहे तर तू हो मोठा, तुझं नाव होऊ दे, म्हणजे अशी भावना आहे.
भावना, बास बास बास.
म्हणजे भावना शुद्ध असणारं व्यक्तिमत्व हे आपल्या समोर आहे.
हम्म
आम्हाला थोडं अजून म्हशीबद्दल काय विचारायचं आहे, त्यावेळेस असणाऱ्या म्हशी एकंदरीत आणि आताच्या म्हशीमधला काय फरक आहे, आणि तुमच्यापासल्या त्या ब्याऐंशी सत्तर नव्वदचा परत तुम्ही काळ बघितला, ब्याऐंशीला तुम्ही कुठल्या म्हशी विकल्या म्हणताय?
हम्म
एक्क्याऐंशी
उडान बावरी.
उडान
उडान बावरी नावाची.
हो उडान. हम्म
त्याच्यानंतर अजून तुमचं नाव कुठल्या म्हशीमुळे झालं परत ऐकत्यात असं?
लष्करला दोन दिले त्या परळकरला,
कुठल्या?
लष्कर दत्ता
लष्करला दत्ता परळकर, त्याला तीन दिल्या होत्या.
दत्ता परळकर. हा बर. कितीला विकली होती?
ती रेड्या होत्या फक्त एकावन्न हजारला दिल्या होत्या.
हा तीन
काय तर पहिल्यांदा तीन तीन चार चार महिन्याच्या गाव होत्या.
गाब होत्या. हा
ते आमच्या वडिलांना जरा अडचणीमुळे जरा त्याला विकल्या.
विकल्या होत्या. हा हा हा. मला काय
पण त्या रेड्या ह्या उडान बावरी घेताना बी हे ताबाज होत्या आणि एक नंबर होत्या.
ताव बर बर बर.
हा तर असं माणूस जवळ येऊन देत नव्हती एक तरी रेडी.
हम्म हम्म हम्म
तुम तुम्ही आता म्हैस राखता हो, तुमच्या जवळ जर कोणाची याची ताकद नव्हती.
हम्म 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 हम्म.
हे नाही नाही
म्हैस राख्याजवळ.
म्हणजे एवढं हे होतं.
एवढा तिच्यात पौर होता,
बर. म्हणजे मालकाला हात लावला म्हैस सोडत नाही म्हणायचं.
सोडत नाही, नाही येऊनच देत नव्हती जवळ.
बर
तीनच्या तीन अशा पळत जात होत्या.
बर. मग ती म्हशी तुम्ही काय घरातली घरगुती अडचण
अडचणीमुळेच काय तर आपलं विकल्या
विकल्या. बर. ती कितीला विकल्या होत्या?
एकावन्न हजारला तीन दिल्या होत्या.
एकावन्न.
हां उडान बावरी का तर नव्वद पंच्याण्णवला दिल्या होत्या.
कुठल्या साली विकल्या होत्या? नव्वद पंच्याण्णवला एकावन्न हजार. माझा जन्म आहे नव्वदचा, म्हणजे जोक नाही. मी जन्माच्या अगोदर तुम्ही एकावन्न बावन्न हजार, म्हणजे त्यावेळेस आता ते तीन रेड्या म्हणजे एकावन्न लाख काय पुढे आहेत, आता एकावन्न लाखापेक्षा जास्त आहेत.
पुढे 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 हा बास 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 बास. आणि ते मिळणार बी नाही,
म्हणजे त्या मिळणार बी नाहीत ती. हा वस्तू तर मिळणार नाही, पैसे विकले मिळतील,
वस्तू मिळणार नाही, पैसे मिळते पण वस्तू मिळणार नाही.
पण एकावन्न हजारात मला वाटतं सोलापुरात अर्धा एकर सिटीची जमीन मिळली असेल. म्हणजे एवढं मोठं.
नाही होती ना असं होतो.
हा मला अजून म्हशीबद्दल तुम्हाला काय विचारायचं, तुमचं लहानपण, आज तुमच्या वडिलाचं नाव एवढं मोठं आहे, नागाभाऊ दहीहंडे तर सगळीकडे नाव आहे, पण मला त्यावेळेस तुमचं बालपण त्या म्हशीबरोबर कसं गेलं आणि तुम्ही म्हशी बघत बघत वाढल्या आणि तुम्हाला त्या म्हशीतला आवड कशी निर्माण झाली तुम्हाला तुमच्या वडिलांचं वैशिष्ट्य?
हां ना लहानपणापासून समजा आता ही कसं आहे असलं असल्यापासूनच आम्हाला आवड.
हा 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 बर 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 म्हणजे लहानपणाला वाढलं का ह्यात म्हशीतच?
शा ह्यात ह्यात ह्यात
ह्यात
बर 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 बर
शाळा नाही काय नाही. मी अनेक पहिली सुद्धा शिकलेली नाही.
शिकला नाही म्हशीत?
नाही नाही, फक्त अंगठा बहादूर आहे, पण समजा म्हशीतच.
बर बर बर
थोडक्यात सांगायचं म्हणजे ह्यांचं जे जात आहे गवळी समाज खानदानी, जसं यू पी बिहारला यादव यादव कुल म्हणजे हे कृष्ण ह्याच्यातलं असे जी मानतात
हम्म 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 हा हम्म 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 हम्म. हा हा कृष्णा वंशातली.
कृष्णाच्या वंशावळीतले
तशाच ह्याच्यातून हे यांचं वंश आहे
हम्म म्हशीच
गवळी समाज आमचं वंशच आहे.
गवळी समाज हा.
म्हणजे रक्तातच म्हशीचा
हो
बास
पाळणा ही.
हा.
बास बास.
बास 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 बास.
म्हणजे मला काय सांगायचं अजून तुमचं सांगा मला, लहानपण कुठल्या कुठल्या म्हशी तुमच्या काळात बघितल्या? तुमच्या काळ म्हणजे जवानीत तुमच्या कुठल्या म्हशीने लय पावर केली?
माझ्या जवानीमध्ये पाऊल केला बघा, एक फौज म्हणायची होती, पाडस
हा फौज कोणाला विकली का आपल्या दावणीलाच मिली?
फौज सचिनला दिली ते
हो, सचिन पैलवानला दिली.
सचिन खुर्द पैलवानला.
आहे ती म्हैस अजून
खुर्द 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 नाही नाही मेले.
बर, अजून मै मिली का?
नेली.
मेली का?
बर, अजून कुठली म्हैस सांगा आम्हाला म्हशी तुमच्या नावाजलेल्या.
पाडस ते
पाडस
पाडस कुठे विकली?
पाडस विकले नाही, ती वारली मी
पाडस नेली.
कुठे विकली होती?
नाही नाही, इथं
इथं आपल्या दावणीलाच मिली.
ती दावले मेले.
बरं, अजून सांगा, अजून म्हशी नाव सांगा आम्हाला.
दावणीलाच नेली. परत रतन दिशा,
लय असे पुष्कळ रतन
हा
रतन दिशा
लिशा हां
रतन निशा जागेला बाहेर विकलेल्या कोणाला का इथं जागेवर आहे?
हे जागेवरच झाल्या समजा.
जागेवर गेले, जागेवर गेले.
हां ते र
त्यांचं काय रतन आणि पुष्पानं काय नाव केलं?
दिशान दिशा.
निशांना काय नाव केलं?
हे रतनचं जे होतं ते उडान बावरी जे हे जे काय आहेत ना ते समजा तिच्या प तिच्याच लिखी होत्या.
हा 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 बर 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 हा हा
हा,
समजा जुनी म्हैस चांगली म्हणलं ते रतन जुनी चांगली.
रतन सगळ्यात जुनी आणि चांगली तुमच्यातली खासियत म्हणजे.
हां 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 आणि तिने एवढं हे दिलं नाव केलं, रेड्या बी तशाच दिली, दुधाला बी तशीच होती आणि रेड्या बी एक नंबर
बर बर नाव केलं. हा हा मला अजून एक वैशिष्ट्य काय विचारायचं, लोक सांगते ते पंढरपुरी म्हैस कितीपर्यंत दूध देते, तुमच्या तोंडून सांगा आम्हाला की तुमच्या दावणीला हायेस्ट दूध किती निघले एका टायमाला म्हशीच?
सहा लिटर मिळत होतं हायेस्ट.
हायेस्ट सहा लिटर, सहा लिटर दूध निघले.
आता सध्याला चालू माप, चालू माप.
आता सध्याला बी तेच माप चालू माप.
हा,
त्यावेळेच्या म्हशीने काय दूध दिलंय त्यावेळेसच्या?
त्यावेळेस
त्यावेळेस
ज्यावेळेस नागाबा होतं तुम्ही दारा काढल्या त्या
त्यावेळेस तर उलट ह्याच्यापेक्षा जास्त
त्यावेळेस ह्याच्या किती जास्ती होतं.
किती दूध होतं जास्त?
एक एक म्हशीला सात सात साडेसात सात साडेसात. फौज म्हणाची म्हैस होती ना या हनुमाला ऐकलेली, तिला साडेसात लिटर दूध होतं एका टायमाला.
हा हा बर बर बर
रोजचं पंधरा लिटर दूध होतं तिचं,
टायमाला सात ना.
पंधरा लिटर दोन टायमाचं.
बर बर दोन टायमाचं पंधरा लिटर दूध येत होतं ना?
दोन टायमाचं पंधरा लिटर. त्या हनुमाना सचिन खुर्दला ऐकल्यावर तुम्ही त्याच्याकडे जरा माहिती जर घेतली
सचिन
हा
तर तुम्हाला तिथं संपूर्ण माहिती मिळेल की तिच्याबद्दल काय होते ते.
फौज म्हशीची म्हणजे तुमच्यातनं दावणीतनच गेलेले बघा.
हां नाही गेले
म्हणजे लोक जे आपण जे म्हणतो ती मुरा फिरा काय नाही, म्हणजे खरी माहिती म्हणजे आपण लोकांना सांगते एवढी देतील तेवढी देतील, पण ही
पण ती जे देणारी म्हैस आहे ती बराबर दिलीच पाहिजे.
दिलीच पाहिजे. जातीची म्हैस तेवढं दूध देते.
आता येल्यावर ह्या म्हशीला साडेपाच पावणे सहा लिटर दूध आहे ह्या म्हशीला.
ह्या म्हैस ह्या म्हशीला तुमच्या मेट्या म्हशीला, या कोचेरीला
हां, कोचिरीला सहा लिटर आहे एका टायमाला
सहा लिटर एका टायमाला. बघा, सहा लिटर दूध देणारी म्हैस आजही त्यांच्या गोट्याला आहे, आहेच म्हैस.
आहेच.
म्हणजे ती तीच वंश आहे परत.
तीच वंश समजा.
ती फौज तुम्ही जी सांगताय ना तीच परंपरा आहे.
हां हां ती समजा जे काय आहे ती समजा त्याच्यातली परंपराच आहे,
अजून म्हशी तुम्ही ठेवलेल्या आहेत.
ठेवलेली आहे ती.
हा हा हा. मला काय म्हणायचं,
आणि इकडे जुनी एक आहे, ही देवाला सोडलेली आहे जाणी.
सगळ्यात जुनी हिचं वैशिष्ट्य आम्ही कधी ठेंबर दुधाला मापच लावत नाही तिच्या.
बर बर बर.
हा
म्हणजे ती अजून तुम्ही देवाला सोडली. काय म्हणायचं त्या म्हशीचं नाव?
देवाला जाणी.
जाणी
जानी. जानी म्हणजे जानी म्हैस आहे.
हं जाणी म्हैसा खंडोबाला
ती देवाला दूध.
आपल्या घरी दूध
खंडोबाचे
देवाला
देवाला फक्त
ते फक्त आपल्या घरातच वापरायचं त्याचं
म्हणजे फक्त खायचं.
विकायचं नाही त्याला.
ती काच नाही.
एकाचं नाही काय नाही,
पुन्हा त्याची चरबी सुद्धा त्यांनी खंगाळत नाही.
दूध नसलं जरी कुणा दूध मागाटलं तर आपण तसंच फुकट
फुकट
फुकट द्यायचं,
देत आहोत.
फुकट.
पण एक रुपया त्याचा घ्यायचा नाही का पाच पैसे त्याच्याकडनं घ्यायचे नाही.
एक न रुपये न घेता आपण दूध देत आहोत.
मला अजून काय सांगायचं प्रेक्षक मित्रांना की नागाभाऊ दहीहंडे यांच्यानंतर त्यांच्या मुलाकडे असणारे एकत्र कुटुंबात त्यांनी ही केलं, पण त्याच्यानंतर असणारे आज त्यांचा मुलगा म्हैस सांभाळा.
भानव
तुमचं वय किती झाले मामा आता?
पुढे या, पुढे या,
माझा असं सध्या चालू सत्तर आहे,
थोडं पुढे या.
सत्तर वय आहे. मग आता पुढली पिढी तुमची म्हशीच अजून ती बी म्हशीतच आहे.
म्हशीतच आहे, म्हशीतच लागलंय.
ह्यांचं पोरग बी बारकं म्हशीतच लागले.
हा हा
हा, म्हशी सांभाळायला लागले म्हणजे रक्तातला नाद ओळखू येतोय म्हणा.
हे आमचे वडील.
हा हा
म्हणजे तुमचे वडील आले. हा या या.
या या या
हा, हे नागाभाऊ अंडे दहीहंडीचे किती कितवा नंबरचा भाऊ तुमच्या पाठीवरच आहे.
हे आमचा भाऊ आहे, दुसरा नंबर आहे माझ्या पाठीवरला आहे. हां,
म्हणजे तुम्ही त्यावेळेस नागाभाऊंना संसारात भरपूर साथ दिली.
साथ दिले साथ दिले साथ दिले भरपूर.
बर बर बर. मला काय विचारायचं आहे, या तुम्ही इकडे जरा.
ह्यांना विचारा आता.
त्यावेळेस नागाभाऊ जर तुम्ही बघितलं म्हशीचं तुमच्या फार मोठं नाव आहे, महाराष्ट्रात नाव आहे.
होय की महाराष्ट्रात
मग आता तुमच्या नावानं लोक भरपूर नागाभाऊ दहीहंडीचा विस्तार विस्तार म्हणतात. आज तुमच्यापाशी तेवढ्या जातीच्या म्हशी होत्या. त्या काळात तुमचं नाव कशामुळे झालं तुम्ही काय सांगू शकता?
जनावरा पहिले नाव झालं.
बर बर. म्हशीच्या जनावरापाय नाव झालं तुमचं. अजून म्हणजे काय म्हशी तुमच्या एवढ्या पॉवरफुल म्हशी काय होत्या, वैशिष्ट्य काय तुमच्या म्हशी?
वैशिष्ट्य म्हणजे कसं की घरातलीच पैदास सगळे एकाची एक एकाची एक एकाची एक सांभाळत आलेला होतो आम्ही.
हम्म बर बर.
बाहेरलं वस्तू कुठलीच आणली नाही त्या, एक बी आणली नाही.
एक बी आणली नाही. आपल्याच म्हशी या सगळ्या म्हशी होत्या,
आपल्या सगळ्या घरचा असताना घरच्या झालेल्या म्हशी होत्या सगळ्या.
सगळ्याच होत्या, म्हणजे त्या सगळ्या घरच्या म्हशी होत्या.
हा हा
मला अजून काय विचारायचं आहे की त्यावेळेस तुम्ही जी म्हशी सांभाळणं होतं त्या म्हशीला आमुना कसं होतं खायला एका टाइम खायला चांगलं होतं.
हां आहे एक नंबर माल होता सगळं ते. ताम कोंडा सरकी पेंड, तुम्हाला सांगतो कडबा कडवळ मकवन, आणि आता बी तीच खाद्य आहे आमच्या गुराला, अजून तीच आहे.
हा हम्म बर बर बर. अजून बी तीच आहे.
गवत नाही फिवत नाही काय नाही.
एवढंच की आता आपूड सरकी मिळत नाही, पेण मिळत
हा
आता पेंड आहे, सरक्या नाहीत.
हा हा हा
आपूड सरकी मिळत नाही आता इथं सोलापुरात पण मिळत नाही.
प हां सरक्या मात्र पहिले मिळत होत्या, सरक्या घालत होतो, आता सरकी मिळेना.
हा हा हा. बर बर बर.
आता हे जाते पगारीवर कामाला, मी ट्रान्सपोर्टला कामाला, मला पाचशे रुपये पाच सहाशे रुपये पगार आहे, तेवढं करून आम्ही घरचं बघतो.
हम्म घरचं बघताय.
पर ह्याला धक्का लावायचा नाही.
या टायमाला
आता कुणाला जर तुमच्याकडला विस्तार तुमच्यापासली म्हैस घ्यायची झाली तर ह्यात कुठली म्हैस विकाय पिकायची आहे का मामा?
तुम्हाला.
म्हणजे कोणाला लय नाद आहे की आमच्याकडे फक्त नागाभाऊ दहीहंडीचे म्हैस आहे दावणीला सांगायचा नाद आहे.
होय की?
काय आपण आपल्याला माहीत जरी द्यायचं नसलं तर आपण तिचं वासरू त्याला देऊ.
देऊया. हा बघा, मला काय सांगायचं प्रेक्षक मित्रांना की
हां, आपण वासरू देऊ.
नादाला काय आहे,
ना, हा हे हे मला मूळ पाहिजे. आज लोक त्याच्या पैसे कमवतील ही लोक जी बघताय ना मागापासून, त्यांना पैशाचा नाद नाही, नाद पुरा करणारे, नादाचा नाद करणारी माणसं आहेत.
हां, हो फक्त नाव नाव आपण त्याला वासरू देऊ नागा
वा म्हणजे
नादासाठी आपण त्याला साथ देऊ.
आणि जरी एखादा लय बी जरी ही जर राहिला तर मग असे एखादा वाघार देऊन टाकू त्याला.
हम्म बघा म्हणजे ह्यांचा उद्देश काय आहे आहे का मामा? सांगा तुम्ही, सांगा, तुमचं तोंड ना बोललं पाहिजे.
आता तेवढं कशाला आलू रोडगे काय त्यांचा एक मुलगा गुठू म्हणायचा मुलगा, त्यांनी का म्हणले, दादा मला एक म्हैस पाहिजे.
हम्म हा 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 जरा हातात हातात जरा. हा हम्म
बाबा हे आहे तू घेऊन जा, पण तिची किंमत केली नाही काय नाही.
हम्म हम्म
त्यांनी घेऊन गेले, पैसे भर भरपूर दिले बरं का,
बर बर हा
मी कमी दिले नाहीत पैसे.
पैसे त्यानं मागे लावून मी नाही म्हणलं नाही, त्याने पैसे आपल्याला भरपूर दिले.
हम्म बर बर
एक लाख तीस हजारला म्हैस नेला त्याने.
एक लाख तीस हजार. म्हैस काय गाब होती का काय होती?
गाव होती पाच
पाच महिने रोडगे मालकांनी नेली.
गाब होती पाच महिन्याची, एक थान गेलेलं होतं.
बघा म्हणजे निर्मळ नाव होतं.
तिचं नाव निर्मळ.
मला काय सांगायचं आहे की सध्या लोक म्हशीच विकत नाहीत, पण यांचं मत काय, म्हशी वाढल्या पाहिजे, लोकांचं नाव झालं पाहिजे.
म्हशी वाढल्या.
आणि
आम्ही काय म्हणतो, आमची हाऊस होते त्याची बी हाऊस वाव.
हम्म हा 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 मग त्यांचं पण नाव झालं पाहिजे.
ती पैशाकडं ही नाही आपलं व्हॅल्यू, फक्त त्याची हाऊस वाव.
हा हा
त्यानं काय मरतो, आपल्या नावासाठी मरतो त्यानं.
बरोबर बरोबर
एक नागा दहीहंडाचा इस्तार म्हणून काय करतो त्याने आपल्या नावासाठी, मग त्याची बी हाऊस व्हावं लागते ना.
हा हा. मला वादळवाट चॅनलच्या माध्यमातून हे सांगायचं आहे, आपण महाराष्ट्रातल्या म्हणजे ज्यांचं बोलबाला खूप मोठा आहे, ज्यांचं म्हशीचं नाव घेतलं की म्हणजे इतिहास ज्यांचं नाव म्हशी म्हणलं की नागाभाऊ दहीहंडे हे नाव जुटतं.
बरोबर.
होय की?
मला ते तुमच्या नातवाला एक विनंती आहे की नागाभाऊचा आपण हे पंतू आहे, यांचा मुलगा आहे, ते जरा मगाचा बा एक फोटो आणला तर बरं होईल बघा.
हे पुढं पुढं हा.
निखिल आपला फोटो आहे ना तिचा
ते फोटो नागाभाऊचा आपल्या प्रेक्षक मित्रांना दावायचा आहे फोटो की नागाभाऊ दहीहंडे फक्त नाव ऐकलंय आम्ही, आम्ही काय नागाभाऊंना बघू शकलो नाही.
हा हा चालते की. नाव आहे की.
आणि ज्यांनी तुम्ही बघितलंय सगळं अनुभवलंय, तुमचं कुटुंबाने सगळे हे केलं, पण नागाभाऊ दहीहंडे लोक सगळीकडे नागाभाऊ दहीहंडेचा विस्तार आहे, पण नागाभाऊ कसे होते त्यावेळेस म्हशी काय होत्या त्या थोड्या आम्हाला तुमच्या म्हणणं.
त्यांच्याबद्दल थोडं सांगा नागाभाऊ बद्दल.
एक म्हशीचा फोटो एक आहे, दोन म्हशीचा, परत त्यात ते खांडभर उराचा ती दाखवू द्या का तुम्हाला?
हा होय होय हो आणाय गेलं ते.
ते दोन्ही तिन्ही फोटो आणले.
आणाला.
आणि
मला काय म्हणायचं आहे,
हां,
त्यांच्याबद्दल थोडं सांगा नागाभाऊ बद्दल.
नागाभाऊ दहीहंडेबद्दल व्यक्तिमत्व कसं होतं तुम्ही?
त्यां
व्यक्तिमत्व म्हणजे कसं, एक गुराच्या बाबतीत दुजा भावपणा त्यांचा नव्हता कधी.
बर बर
एखाद्या गरिबाची म्हैस आली, बाबा याला हलगट लावायचं, हे घे लाव, पण त्याला नाही वय करून माघारी कधी फिटवत नव्हते त्याने.
हा हा
बरोबर.
बर बर
हे हाऊस त्यांची.
हा हा
हा, पण गुराच्या बाबतीत कुचरपणा केला की त्या माणसाला त्यांनी जवळ उभारू देत नव्हते.
हा ये ये चल.
आणि नागाभाऊच्या स्वभावाबद्दल थोडं सांगा.
स्वभावाबद्दल म्हणजे कसं माहीत आहे का, स्वभाव एकदम सभ्य आणि सिंपल माणूस आहे.
जवळ या. मला
हां.
मला काय सांगायचं आहे, हे व्यक्तिमत्व नागाभाऊ दहीहंडे, ते लाल फेटा, रुबाबदार, खांद्यावर घुंगडी, हातात काठी आणि धोतर आणि कुर्ता पायजमा, हे असणारं व्यक्तिमत्व.
जबाबदार. हां. कुर्ता.
आणि त्या काळातल्या ह्या दोन म्हशी, म्हणजे हे कुठला किती सालचा फोटो आहे मामा हो हे?
ह्या दोन म्हशी. बाबा बाबा आता ही कमीत कमी ना सत्तर ते पंच्याहत्तर वर्षाखालचा फोटो आहे
बर, सत्तर पंच्याहत्तर वर्ष झाली या फोटोला.
हां, ह्या फोटोला.
आज त्यांनी आठवणी जपून ठेवलेल्या आहेत. हे फोटो नंतर आपण ही दुसरा फोटो बघतोय.
हा, आपण जपून ठेवतो ते. हां हां, या आमच्या काळातली म्हशी या.
हे तुमचा ज्याच्यामुळं ह्या कुठल्या कुठल्या म्हशी काय काय नाव आठवते ती का?
बघा, ही लिशान
थोडं नाव.
हा,
फौज, गिरजा मनाचा हलगट.
ही हलगट आहे का ते नाव केलेलं?
हां, हे हलगट आहे गिरजा मनाचा.
ही हल्यानं तुमचं नाव
गिरजा.
हां, ही बुरडी काय, परत ही पैंजण,
महाराष्ट्रभर केलं. हा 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 बर बर
हे दौड आहे, हे दौड
पंजाब
काय हे दौड आहे.
आहे,
हां, दौड
ती दौड
ही दौड, ही फौज, हे आंबरी,
काय अशा काही म्हशी.
हा हा म्हणजे हे आपण प्रेक्षक मित्रांना मूळ नागाभाऊ दहीहंडेच्या म्हशीचा मूळ फोटो बघायला मिळाला आणि हा नागाभाऊ दहीहंडेचा मूळ फोटो,
ही हुशार. हा ए निखिल.
हे जवानीतला फोटो,
ह्या सगळ्या गोष्टी एकत्रच बघायला मिळायला लागल्या. खरं तर आज आपलं नशीब आहे की असणाऱ्या हे असा फोटो बघणं आणि हे रक्तात, हा
हे यांच्या लग्नाच्या आधीचा फोटो आहे.
त्यांच्या लग्नाआधीचा.
लग्नाच्या आधीचा फोटो आहे ते, लग्नाच्या अगोदरचा फोटो आहे त्यांचा ते.
लग्नाच्या अगोदरचा फोटो आहे. बघा हे किती मोठं वैशिष्ट्य आपल्याला आज बघायला मिळतंय प्रेक्षक मित्रांना. नागाभाऊ दहीहंडेंच्या लग्नाच्या अगोदरचा फोटो, ह्या म्हशीचा
हां,
मामा या इकडे.
खांड, ह्या सगळ्या म्हशी एकंदरीत बघितल्यानंतर लक्षात येतंय.
सगळ्या म्हशी.
ह्या आपण आता हे फोटो बघितलं, म्हशी बघितल्या, यांच्या म्हशीनं नाव कुठल्या केलं यांनी नाव पण आपल्याला सांगितले. आपल्याला मला विनंती आहे की आज हे नागाभाऊचा पंतू आहे, हे सुद्धा पोरग मसरातच असतंय लहानपणापासून, एवढा नाद आहे, रक्तात नाद आहे.
पण तो हां मसाराचा जास्त आहे ती लहानपणापासून आता मसाराचा आहे.
हे आज आपल्या वादळवाटच्या चॅनलला तुम्ही वेळात वेळ वेळ काढून आमच्या संग बोलला, बरं वाटलं. आणि माझी विनंती आहे की ह्या लोकांचं नाव आता महाराष्ट्रात करा. हे लोकांना महाराष्ट्रात ओरडणं जर तुम्हाला नागाभाऊ दहीहंडेची जर खाण घ्यायची असेल तर इथं या, ही माणसं आहेत, घरी आहेत, सोलापूरमध्ये घर आहे, पुणे नाक्याला जवळच असणार, अगदी जवळ चिटकून आहे आणि रोड टच आहे.
होय की बरं. हां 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 रोड टच आहे, रोड रोड टच आहे.
ज्यांना कुणाला हौस आहे म्हणजे त्या माणसांना इथं या, ही मालकं असतात, चांगली माणसं, मोठ्या मनाचे स्वभावाचे आहेत. मला वाटलं होतं नागाभाऊ दहीहंडे म्हणलं की त्या घरात येऊ देते का नाही, हे बाहेर म्हणलं तर म्हणजे अशी माणसं आहेत, त्यांच्याकडे म्हशी बी नाही तरी बाहेर काढते ती.
हाय हाय, तसं तसं काय नाही बरं का. आपण माणुसकीचे माणसं आहोत.
हा
पण ही ह्यांनी ज्यांनी उगम केलाय ही माणसं या आणि आपल्याला म्हशी बघा, म्हणजे एवढ्या मोठ्या मनाची माणसं
हां, गरीबातला गरीब बी जरी आला, आता ही बिराजदारचं पूर्व कुठं नाही ते विचारावं
हा
आहेत आणि या माणसांचं नाव महाराष्ट्रभर आहे.
काय तरी आला, चहा पाणी पिय, बस बघ जा.
ह्या आपण महाराष्ट्रभर नाव असणार आहे, अजून प्रसिद्धी देऊया. या मीडियाच्या त्या काळात जर मीडिया असती तर नागाभाऊच्या दहीहंडीच्या म्हशी बघायला तिकीट काढावं लागलं असतं राजेभाऊ.
राईट.
हा, तिकीट लावून म्हशी बघावं लागलं असतं.
हा, बरोबर आहे. हे गोष्ट खरी आहे. हा
पण या मीडियानं काय झालं, त्यावेळेस मीडिया नव्हती. आता आपण मीडियाच्या माध्यमातून मी विनंती करतो की नागाभाऊ दहीहंडेचं नाव पुन्हा एकदा आपल्याला त्या संपूर्ण महाराष्ट्राला सांगायचं आहे आणि त्या ताकदीत यांना अजून पुन्हा म्हशीचा अजून यांना जोश आला पाहिजे करायला.
हो गे.
आणि ही माणसं पुन्हा अजून महाराष्ट्रात पंढरपुरी म्हशीचं नाव करतो, जे आपण काम करतोय, हुशार म्हैस, मालकावर प्रेम करणारी म्हैस, मालकासाठी जीव देणारी म्हैस. म्हणजे आम्ही या बऱ्याच ठिकाणी ऐकतोय की काय काय एखाद्या दावणीला कधी म्हैस गेली, एवढं मालकावर प्रेम करत होती की ती मालक जरी मालकाची दावण बदलली, म्हशीनं खाल्ले बी नाही आणि पिल्ले बी नाही, जीव
हा,
नाही नाही नाही.
सोडले तर
ते आमच्यात रतनमनाची दिलेली होती ना, ती तीच होती बघा.
हा हा तशीच होती मग.
तीन दिवस अन्न पाणी नाही दिला. तीन दिवस. चौथ्या दिवशी जेव्हा त्यानं म्हैस आणून वड्यात सोडला, तिला आयुष्यात पहिली बार वड्यातलं पाणी पिली, घाण पाणी.
हा पाणी पिलं, घाण पाणी.
नाही तर बादली धुतल्याशिवाय, तोंड पुसल्याशिवाय म्हैस पाणी पित नव्हती.
ऐकलं का वैशिष्ट्य? एखादा माणूस दुसऱ्या घरी सोडला गचा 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 पण यांची म्हैस कधी खात नव्हती. म्हणजे माणसापेक्षा हुशार काय होत्या तर यांच्या म्हशी होत्या. या असणाऱ्या नागाभाऊ दहीहंडीचा आपण प्रेम आहे.
म्हणून हे आम्हाला जनावरांचं प्रेम आहे. हा
आणि आम्ही मी पण वादळवाट आज चॅनल चालू करतोय, पंचावन्न सत्याहत्तर माझा चॅनल आहे मामा. मी गावचा सरपंच आहे.
होय की.
मला हा नाद का पुळूज पुळूज म्हणून गाव आहे पंढरपूर तालुक्यातलं मामा.
कोणत्या गावचे? हा हा हा, पोळजोचा. हा हा, माहीत आहे.
सोमा पुळज सोमा येते की.
हा हो, आम्हाला का नाद आहे?
महाडिकचं गाव.
हा महाडिकचं गाव.
महाडिकचं गाव.
आम्हाला का नाद आहे तरी म्हैस एवढी हुशार कळल्यापासून आम्ही प्रेम करायला लागलो.
होय की, बरोबर.
हे आमच्या बापदाद्याकडे म्हशी होत्या, पण ही प्रेम करणारी लोक आणि म्हैस मालकावर एवढं प्रेम करते हे लोकांना कळायला लागलं.
होय की. चल.
त्यामुळं ही लोक म्हशीवर आम्ही
आणि त्यात एक वैशिष्ट्य कसं आहे माहिती आहे का, जनावरापै मालक स्वतः राहिल्याशिवाय काही नसतंय, गड्याच्या जीवावरला धंदा नाही.
हम्म नाही. हा बघा, ही महत्वाचं पॉइंट आहे का.
मेन गोष्ट ही आहे आपली.
नवीन म्हशी सांभाळणारे पोरांना माझी विनंती आहे की स्वतः काय सांगितलं मालकाने
हा,
आणि आमचा मोठा भाऊच आहे म्हशीवर.
गड्याच्या जीवावरला धंदा नाही.
म्हणजे
व्यवसाय चालू संध्याकाळी बी आणि सकाळी बी.
बर बर म्हणजे ह्यांचं कुटुंब सगळं म्हशी सांभाळते आजही.
हा,
आणि माझी प्रेक्षक मित्रांना विनंती आहे की असेच माणसाचे असणारे तुम्हाला जर काय म्हशी खरेदी काय माहिती पाहिजे असेल, जास्तीत जास्त आपण तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न केला. एखाद्याला नागाभाऊ दहीहंडीची आज पिढी बघायची झाली तरी सुद्धा भेट द्या, कारण हे खूप म्हणजे जसं इतिहास त्या माणसाचा लिहिला जातो ते नागाभाऊ दहीहंडीने त्यावेळेस इतिहास निर्माण केला होता त्यांच्या म्हशीच्या माध्यमातून. आणि इतिहासातलं हे घराणं आहे यांच्या नाही, या इतिहासात असणाऱ्या साक्षीदार हे घराणं आहे.
त्यांचा मोठा फोटो दाखवला का तुम्हाला? ती मोठा फोटो आण घेतो.
आणि या घराण्याचा आज इतिहास आपल्याला बघायला मिळाला.
काय होतं त्याला आण.
असं ऐतिहासिक वारसा लाभलेले घराणं आहे आणि त्यांच्या पिढ्यान पिढ्या या म्हशीमध्ये काम करतात. त्या अशा लोकांना मी अजून एक गोष्ट राजाभाऊ तुमच्या माध्यमातून एक शासनाला विनंती करतो की शासनाचा जो कृषीभूषण जे पुरस्कार असतात, प्राणीमित्राचे पुरस्कार असतात, त्या कुटुंबाला एक वैयक्तिक पुरस्कार द्या. आणि नागाभाऊ दहीहंडे जे चिरंजीव आहेत दोन्ही. त्यांचं नाव ज्यांनी महाराष्ट्रात ज्यांनी केलं
शिल्पा, ती शेवटचा फोटो आणि एक शेवटला सुवर्णाच्या लग्नात काढलेला एक टोपीवरला
त्या त्या नागाभाऊ दहीहंडेच्या कुटुंबातल्या व्यक्तीचं कुठला तर पुरस्कार द्या, कारण त्यांनी खूप मोठं पंढरपुरी म्हशीचं नाव केलंय.
ती फोटो आणते.
जतन.
आणि आपण संपूर्ण महाराष्ट्र, महाराष्ट्राच्या बाहेर गुलबर्ग्या पत्र तुमचं नाव आहे तिकडं,
होय,
हा हा हा.
आंध्रमध्ये, कर्नाटकमध्ये, बेळगावमध्ये नाव निघतंय तुमचं.
कोल कोल्हापूरला फुल महाराष्ट्र.
कोल्हापूर तर काय महाराष्ट्रात सगळीकडे तुमचं नाव आहे, पण बेळगाव पशी सुद्धा यांच्या म्हशी पोचल्या. म्हणजे ज्यांनी विस्तार केला, खरी ही माणसं आहेत. ह्या माणसांना शासन दरबारी असणाऱ्या आम्ही तर विनंती करेन त्या नागाभाऊ दहीहंडेच्या घरातल्या कुटुंबातल्या व्यक्तीला एक पुरस्कार कर द्या. त्या माणसांनी काम केलं, त्यांच्या पिढ्या अजून काम करतात. आणि अशी माणसं समाजापुढं आणणं गरजेचं आहे. आणि ह्या माणसांनी ज्यांनी आयुष्य म्हशी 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 म्हणत घालवलं आणि माणसांना सुद्धा म्हशी देण्याचं काम केलं, ज्यांनी वाढवली, घडवली आणि इतिहास पंढरपूर म्हशीबद्दल लिहिण्यासारखी गोष्ट निर्माण केली, ते असणारे नागाभाऊ दहीहंडे त्यांच्या आज कुटुंबाशी आपण बातचीत हितगुज केलं.
आमचं आमचा बाप मेल्यावर शेवट तीन म्हशी आटून गेल्या, परत दूध दिल्या नाहीत.
धन्यवाद मामा. पुरस्कार हा, हे ऐका, शेवटला खूप महत्वाचे बोलले वडील यांच्या नंतर.
काय दोन तीन म्हशी आटून गेल्या, परत दूध दिलं नाही तिने.
नागाभाऊ दहीहंडे मेल्यानंतर काय झालं, येलेल्या म्हशी आठ दूध दिलं नाही.
म्हशी आटून गेल्या गेलेल्या, परत दूध दिले नाही तिच्या.
म्हणजे ते म्हशीचं असणारं प्रेम होतं आणि ते प्रेम बघायला मिळालं. धन्यवाद. असंच व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर आपल्या वादळवाट पंचावन्न सत्याहत्तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असणारे आपण जातीवंत म्हशीच्या गोट्यावर जातो आणि त्या मालकांचं नाव प्रसिद्ध करतो. धन्यवाद मामा.